तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे पन्हाळ्यावरून. सो आता पुढे परचुरीला जात आहे. दमलेत सगळे, चढ आहे जास्ती. आणि हा ऋषी, ही बब्बे. फायनली आपण आलेलो वरती बस स्टॉपला. दीक्षू दमलीस?
होय.
दीक्षू दमली, उंचावर आहे भरपूर. इथे सुतारवाडीचा बस स्टॉप आहे, तिकडून बस येईल आता. ते आपण थांबलेलो आहे. ही बघा कशी बसले खाली.
तनू, हा तुला बघ ब्लॉग मध्ये घेतोय. तनू.
तिने शपथ घेतली मोबाईलवर बसणार तर फक्त रस्त्यावरच.
तनू, मी बस तुझ्या बाजूला, पण मला उठता नाही येणार पटकन.
हात दाखवतोय आपल्याला बाबाजी.
बाबाजी. बाबाजी किती.
तिकडे ऋषी बसलेले आहे समोर. आता आमची गाडी थोड्याच वेळात येईल इथे. कितीला आहे रे? कितीला आहे ते? सहा सहा चाळीसला येते ती.
सहा चाळीस.
इथूनच सुरुवात होते तिची.
लालपरी.
परत आपण लालपरीने जाणार आहे मजा करत. चला तर मग भेटू.
माझी झोप नाही झाली भेंडी, रात्री झोप नव्हती आणि आता
इथे ऑनलाईन जॉबसाठी मुलं असतात ती हीच असतात. ते कॅपचा कॅपचा भरतात आणि प प्रत्येक कॅपच्याच्या मागे पाच रुपये असतात.
बाहेर गेली. कॅबच्या
ते हे जॉब करतात.
ह्या मॅडम आहेत.
ते कॅपच्याचा जॉब आहे, कॅपचा. ते कॅपचा भरायचा असतो माहिती आहे ना,
ऑनलाईन
ते भरून देतात.
Work from home.
मी सांगितलं काय, ही येणार धावत. भिंगरी आहे भिंगरी.
बब्बे.
आणि गाडी आली असती तर आजोबांची.
बब्बे, ओ बब्बे.
गाडी आलेली आहे, बहुतेक आवाज येतोय. गावची पहाट तुम्ही पाहू शकता.
किती आपल्या बाजू गाडी आता थांबून नाही राहत.
थांबलेले आहेत सगळे गाडीसाठी.
थांबत नाही गाडी.
हाव.
थांबत नाही का नाही
माणसं बसल्यावर थांबेल कशाला, असं आहे ना.
काय पण
आता ही बॅग माझ्याकडेच आहे.
ही मावशी आमची.
कशाला?
नको आता येईल.
गाडी आली बघ, देवळाजवळ आली.
गाडी आली.
ए तिकडं वा तर तिकडं वा, तिकडं वा, चला रांगेत.
गाडी आलेली आहे.
आता बॅग त्याला माझ्या हातात राहील.
अरे तिथे चला चला.
ब्लॉग राहिले तर.
साईडला वा, साईडला वा.
दोन मिनिटं इथे उतर.
अरे पुढं व्हा.
चल अश्विनी.
चला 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 चला.